बरं का सांगू का, कारण चांगले चांगले वक्ते इथपर्यंत पोहोचलेले आहेत. मला वाटते महिलांचा सुद्धा मोठासा तुम्ही या ठिकाणी कीर्तन महोत्सव सुद्धा एक वर्ष ठेवला होता. मोठमोठे वक्ते इथपर्यंत तुम्ही पोहोच केले. खऱ्या अर्थानं आनंद वाटला. बरेच दिवस झाले मी कीर्तन करतोय, पण इथं याचा योग काय आला नव्हता. पण खऱ्या अर्थानं भूपास्थानावरती माझं कीर्तन होतं. नेमकं ताई तिथे एक दहा मिनिटं पाठीमागे येऊन बसल्या. आता ती देवाची कृपा, त्यासनी काय माझ्या कीर्तनाला आवडलं. म्हणले महाराज आमच्या सप्त्यात तुमचा कितवा दिवस घालू द्या. मी म्हटलं तिसरा सोडून कुठला बी घाला. मग आपला ताई म्हणाल्या चौथा दिवस तुमचा विट्यात घालूया. ताईंच्या मार्गदर्शनाने इथे येण्याचा योग आला. या ठिकाणी गुणीजन कलाकार, वादक, गायक बघितल्यानंतर समाधान वाटलं गड्या. काय काय ठिकाणचं सप्त इतकं झालं महाराज, दीडशे वर्ष परमार्थ करणारी गाव आहेत. मी काय सांगतोय, दीडशे वर्ष परमार्थ करणारी गाव आहेत, पण दीडशे वर्ष परमार्थ केला पण पुढं पाच बी नव्हती. दीडशे वर्ष परमार्थ करून उपयोगाचा परमार्थ थोडाच करा गड्या, पण थोडाच परमार्थ करताना असा करा की कदाचित त्या भगवंताला आवडेल इतका चांगला परमार्थ करायला शिका. गोड असं तुमचं नियोजन आहे. गोड कलाकार आहेत ज्यांचा गोड मृदंग वाजताय ते आमचे ऋषिकेश महाराज, बरोबर ना? हा, गोड पकवाज वाजतोय महाराज. ही सर्व ही गावातील सर्व या ठिकाणची ग्रामस्थ मंडळी, आमचे तरुण मंडळी आल्यानंतर दादाने गोड अशी सेवा केली. या महाराज बसा, फराळ करा, असं बुवासनीच विचारतात बरं. <laughs> गोड अशी सेवा केली, त्याच्याही चरणात दर्शन घेतो. विनेकरी महाराज असतील, बाबांनी गोड गायण्यास साथ केली. आमचे कुंभार महाराज असतील, आमच्या गावात प्रवचन आहे हे महाराज समोर बसलेले. बरं वाटतं महाराज ही जुन्यातली माणसं, कारण ह्यांच्या समोर मी लहानाचा मोठा झालोय. जेव्हा आम्ही चड्डीव गावातनं फिरायचो तेव्हा ही आमच्या गावात प्रवचनाला यायची. तुम्हाला वाटत असलं ही दाढी बघितलं हे बुवा लय मोठा दिसतोय, पण शेवटी सांगून जाईन तुमच्या लेकराच्या अंतकरणानं तुमच्या लेकरासारखा आहे मी. ऐका, गोड महाराज आहेत, गोड गायन करतायत. त्याचबरोबर आमचे नातेपुतेचे महाराज, ह्यातले कुठले? हा तुम्हीच ना? हा, नातेपुतेचे महाराज गोड तुम्ही कीर्तनाला साथ केली, तुमच्याही चरणात दर्शन घेतो. त्याचबरोबर बाजूला असणारे आमचे तुळजापूरचे ना महाराज, गोड तुमचाही आवाज आहे. तुम्ही तुम्ही म्हणलो म्हणजे म्हणूनच म्हणलो बरं वेगवेगळ्या चाली, कारण म्हणणारी माग असली की म्हणाय माझ्या वाटती. मग तुम्ही गोड म्हणाला म्हणून तुम तुमच्याही चरणात दर्शन घेतो. त्याचबरोबर आमच्या गुरुस्थानी असणारे ते मला नसतील ओळखत, पण मी त्यांना चांगला ओळखतो. पण खऱ्या अर्थानं मी त्यांची बरीच कीर्तन साथ केली. म्हणजे मी कीर्तनकार झालोय ही अभ्यास करून झालेलो नाही. चोपदार माणसं आपल्या दोघाला भीत ना हाकालते. ऐका, अभ्यास केला सोडा, पण कदाचित मी पहिला मागच्या माईकवर होतो, आता पुढच्या माईकवर मी प्रमोशन करून घेतले. गेले तीन ते चार वर्ष झालं मी प्रमोशन करून घेतले. म्हटलं मागच्या माईक काय परवडायचा, मधला माईक लय परवडतोय. आठ दिवस इवाळण्यापेक्षा एका दोन तासात इवाळले की लगेच माणसं पाकिट देऊन मोकळी होते. ऐका ऐका, विनोदाचा भाग सोडून द्या, पण खऱ्या अर्थानं गुरुस्थानी असणारे आमचे कैलास महाराज, ऐका, गोड त्यांचा विनोद आहे बरं. हा, आणि महाराज मी मगाशी म्हणलो नाही, तुमच्याकडे शिकलोय. तुमचं विहापुरात कीर्तन चाललं होतं आणि तुम्ही अभंग घेतला होता आणि त्यावेळेस तुम्ही म्हणत होता, आणि तुमचं कीर्तन तसं मी त्या पाडळीतलं ऐकलंय की तुम्ही ते एका किडनीवालं महाराज, ती फेमस, हा एका किडनी कीर्तन करणार ही त्या, म्हणजे मला आहे ना, मी एवढा होतो महाराज त्यावेळेस तुमची मी कीर्तन तिथं साथ केली पाडळीमध्ये, मला चांगलं माहिती आहे. आणि तुम्ही ते असं ती टॉक वाजवायचा, काल्याची कीर्तन तुम्ही टॉक वाजवायचा, त्याच्यावर आम्ही लय हसायचो. म्हणजे ह्या काहीतरी ख्यासिती असतात आणि आयुष्यात ती, हा महाराज बरोबर आहे ना, बरोबर, मी चुकीचं नाही ना बोलत. हा, ह्या ख्यासिती काही असतात आणि त्या गोष्टीतनं आम्ही शिकून शिकून इथपर्यंत पोहोचलो महाराज. म्हणून मी तुम्हाला सांगावं, एवढा मोठा कीर्तनकार नाही, पण एक वडिलांचा अंतकरण म्हणून तुम्ही सुद्धा कीर्तन करता उपस्थित राहिला, कारण सहजासहजी दुसरा कीर्तनकार कोणाच्या कीर्तनाला उभा राहत नाही, पण मोठ्या अंतकरणात तुम्ही उभा राहिला, तुमच्याही चरणाचं दर्शन घेतो. पुन्हा एकदा ज्यांच्या निमित्त इथे येण्याच्या योगाला त्या ताई असतील, ताईंच्याही चरणाचं दर्शन घेतो. त्यांनी आज मला पंढरपूरवरून हार आणलाय म्हणून मी त्यांच्यावर खुश आहे. ऐका महाराज, हे बी नशीब लागतंय, नशीब लागतं पंढरपूरचा, इथं बी हार याला, इथला हार मिळतेल की, पण पंढरपूरचा मिळायला सुद्धा नशीब लागतं महाराज. आणि महाराज मी शेवटी सांगून जाईन दोन मिनिटांमध्ये, पण ऐका, गोड असा तुमचा सप्ताह आहे. तर तब्बल किती वर्ष झाली सप्त्याला? किती वर्ष झाली? एकवीस का? किती वर्ष झाली बसलेले? किती वर्ष?